लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता आता सुरू झालेला आहे. बारा बँकांमध्ये वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहे, पण या बँका आता योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. काही बँकांचे खाते आता इथून पुढे चालणार नाहीयेत. आता तुमचं बँक खातं लाडकी बहीण योजनेसाठी चालेल की नाही लगेच चेक करा. सव्वीस जानेवारीपर्यंतच लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे जमा करण्यात येणार आहे. दररोज चार ते पाच जिल्ह्यांची यादी देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात येईल. पण बँक खात्याच्या संदर्भात नवीन सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेचं तुमचं बँक खातं चालणार आहे किंवा नाही हे तुम्हाला अर्जंट चेक करावं लागणार आहे. पहा, जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांना फेब्रुवारीच्या हप्त्याविषयी देखील गुड न्यूज आहे. त्यामुळे आता जवळपास तुम्ही जर बँक खात्याची ही गोष्ट जर चेक केली नाही तर तुम्हाला मेसेजच येणार नाही. तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला कदाचित बँकेत चकरा माराव्या लागतील, बँकेत जावं लागेल. आणि आता बँकेत देखील गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण की सातव्या हप्त्याबरोबर आठव्या हप्त्याचं देखील वाटप आता सुरू होणार आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आज दुपारपासूनच सहा जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आता लवकरात लवकर चेक करा तुमचं बँक खातं चालेल किंवा नाही. मोबाईलवर अगदी तीस सेकंदांमध्ये कसं चेक करायचं, कसं करून घ्यायचं, तुमचं खातं चालणार आहे किंवा नाही, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, बाकीचे बँक खाते जे आहे ते रद्द होणार आहे. लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आले आलेले पैसे असतील किंवा एका दोन हप्ते राहिले असतील, पण पुढचा जो हप्ता येणार आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं बँक खातं आता चेक करावं लागणार आहे. महिलांना अर्जंट तातडीची सूचना तुम्हाला आधीच देण्यात येत आहे. बँक खातं चालणार किंवा नाही लगेच चेक करा दोन मिनिटात, कारण की दुपारपासूनच या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुमचं बँक खातं यादीतून काढलं गेलेलं असणार आहे, कारण की आता जानेवारी फेब्रुवारी हप्त्याविषयी गुड न्यूज आलेली आहे. सातवा हप्ता सुरू झालेला आहे, आठवा हप्ता देखील खात्यामध्ये येणार आहे. पण तुमचं बँक खातं जर चालणार असेल तरच तुम्हाला तो हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. आता सगळ्यात आधी कोणत्या सहा जिल्ह्यांमध्ये हे पैशांचं वाटप आज झालेलं आहे, उद्या कोणते सहा जिल्हे असणार आहे, सव्वीस जानेवारीपर्यंत टप्प्याटप्प्याने वाटप जे आहे ते होणार आहे. वेळापत्रकासहित कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला नक्की पैसे जे आहे ते येणार आहे. आणि स्क्रीनवर तुम्हाला ही यादीसुद्धा सांगणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो सगळ्यात शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं खातं जर असेल तर तुम्हाला सगळ्यात लवकर पैसे येणार आहेत. तर पहिली जी बँक आहे ती आहे बँक ऑफ बडोदा आणि दुसरी जी बँक आहे ती आहे बँक ऑफ इंडिया. या बँकांमध्ये सगळ्यात लवकर तुम्हाला पैसे जे आहे ते येणार आहे. तुमची बँक नक्की कुठली आहे ते सुद्धा कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. तिसरी आहे बघा bank of Maharashtra. Bank of Maharashtra ही देखील जिच्यामध्ये लवकरात लवकर पैसे जे आहेत ते जमा होत आहेत. भरपूर बँकांमध्ये पैसे लवकर जमा होतात. पुढची बँक आहे की कॅनरा बँक आणि हिच्यामध्ये सुद्धा लवकर पैसे जे आहेत ते जमा होतात. त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, जी आहे, तर हिच्यामध्ये सुद्धा लवकर पैसे जमा होतात. पुढची बँक आहे इंडियन बँक. हिला इंडियन बँक किंवा इंडिया बँक असं सुद्धा म्हटलं जातं. याच्यामध्ये कन्फ्युजन होत असतं, पण ही इंडियन बँक आहे. Indian overseas bank, Indian overseas बँकमध्ये देखील पैसे वाटप सुरू आहे. पुढची आहे बघा पंजाब नॅशनल बँक. पंजाब नॅशनल बँकमध्ये देखील अर्जंट पैसे जे आहे ते वाटप सुरू आहे, त्या ठिकाणी हे होणार आहे. त्यानंतर आहे पंजाब अँड सिंध बँक. त्याच्यानंतर पुढची बँक जी आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर त्या पुढची बँक जी आहे ती युको बँक. तर या बारा राष्ट्रीयकृत बँका आहेत, तर याच्यामध्ये पैसे जे आहेत ते लवकर येत असतात. मग आता बाकीच्या बँकेमध्ये पैसे येणार नाही का? बाकीच्या बँकेत पैसे येणारच आहे, पण तुम्ही आता अर्जंटमध्ये ही एक गोष्ट चेक करायची आहे. मोबाईलवर तीस सेकंदांमध्ये ही चेक करा, कारण बघा आता तुमचं आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं बँकेचं पासबुक त्या ठिकाणी घेऊन बसा आणि तुम्ही अर्जंट हे चेक करा की तुमचं बँक खातं चालतं का नाही. पहा कशा पद्धतीने सांगते आहे, चेक करा. मग चेक केल्यानंतर काय करायचं पुढे सांगितलं जाणार आहे. आधी गुगलवरती तुम्हाला काय सर्च करायचं आहे, यू आय डी ए हे सर्च करायचं आहे. U I D A I search करायचं, क्लिक करून पहिल्या पहिला जो सर्चचा ऑप्शन आहे त्याच्यावरती जायचं आहे, क्लिक करायचं. त्यानंतर तिथे भाषा निवडायला येईल, तर इंग्लिश भाषा जी आहे ती निवडायची. पहा दोन मिनिटांच्या आतमध्ये तुमचं डी बी टी कसं चेक करायचं आपण ते पाहणार आहोत. तर आपण आता ते कशा पद्धतीने लक्षात घेणार आहोत. बघा आधार अपडेशन सर्व्हिसेस सुरू आहेत. खाली तुम्हाला इथे खाली यायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar card असं जे आहे तिथे त्याच्या खाली यायचं आहे. तीन नंबरचा ऑप्शन आहे आधार सर्व्हिसेस. त्याच्यानंतर पहा Aadhaar option verification, Aadhaar gateway I D offline, Aadhaar verification, Aadhaar linking status. खाली आल्यानंतर तुम्हाला आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते लक्षात येईल, तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता बघा ज्यांना कळणार नाही त्यांनी त्या ठिकाणी आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींकडून किंवा मुलांकडून ओपन करून घ्या, तुम्हाला नक्कीच हे फायद्याचं ठरेल. त्याच्यानंतर आधार कार्डचा नंबर जो आहे तो आपल्याला टाकावा लागतो. लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता की तिथे आपल्याला एन आधार कार्डचा नंबर टाकायला येतो. त्याच्यानंतर एक कॅप्चा टाकायला येतो, तर हा कॅप्चासुद्धा तुम्ही टाकायचा आहे. आणि आधारला आपला मोबाईल नंबर लिंक असेल तर आपल्याला एक ओ टी पीसुद्धा आपल्या मोबाईलवरती येतो. आता ही प्रोसेस जी आहे ती सर्वात महत्त्वाची आहे. तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो आधारला लिंक असणं फार महत्त्वाचं आहे. जर तो नसेल तर ते होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही अगोदर आपला बँक जो नंबर आहे, मोबाईल नंबर, तो तो आधारला लिंक करून घ्यायचा आहे. तर आता जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा, कॅप्चा नंबर टाकायचा, त्याच्यानंतर log in with O T पीवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवरती आलेला असेल तर तो ओ टी पी तिथे तुम्हाला टाकायचा आहे.
आणि त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आता समजणार, तुमचं ओ टी पी येणार आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला समजणार, एक दोन सेकंदांमध्येच हे समजणार आहे की तुमचं नक्की अकाउंट जे आहे म्हणजे स्टेटस जे आहे तर ते नक्की कसं आहे, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे, पैसे येणार की नाही हे सुद्धा लक्षात येणार आहे. तर बघा, बिलकुल आपण घाबरण्याची गरज नाही. खाली यायचं आहे, सर्व्हिसेस मध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये आधार सीडिंगचा जो बँक सीडिंग स्टेटस असा जो ऑप्शन असतो तर त्याच्यामध्ये जायचं आहे. चार ते पाच नंबरचा ऑप्शन येईल, तर त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला येईल बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह येईल किंवा मग इनॲक्टिव्ह असेल तर इनॲक्टिव्ह येईल, दोन्हीपैकी काहीतरी एक येईल. ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही घाबरायचं नाही, पण इनॲक्टिव्ह असेल तर काय करायचं आहे, तुम्ही सर्वात प्रथम बँकेत जायचं आहे. बँकेत जाऊन आपलं आधार लिंकिंग स्टेटस जे आहे ते इनॲक्टिव्ह दाखवत आहे असं सांगायचं आहे. बघा, डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्याच जणींच्या बाबतीत असं झालेलं आहे की त्यांचं आधार लिंकिंग असूनसुद्धा त्यांना नोव्हेंबरपर्यंतचे जे पैसे आहे म्हणजे ऑक्टोबरमध्ये तीन हजार रुपये आपल्याला बोनस मिळाला तर तोपर्यंतचे पैसे जे आहेत ते त्या महिलांना सर्व मिळालेले आहेत. पण पुढचे जे पैसे आहेत म्हणजे डिसेंबरचा जो हप्ता आपल्याला सव्वीस किंवा चोवीस पंचवीस सव्वीस या दरम्यान मिळाला तर बऱ्याचशा महिलांना तो मिळाला नाही. याचं कारण काय की इथे आपण जे चेक करतो आधार सीडिंग स्टेटस तर तेच इनॲक्टिव्ह झालेलं होतं. ऑटोमॅटिक बँकांमधून हे इनॲक्टिव्ह झालेलं, त्याचं कारण काय होतं काही समजलं नाही. पण त्याच्यामुळे बऱ्याच महिलांचे पैसे जे आहेत ते जमा झाले नाही आणि म्हणून त्या महिलांनी काय करायचं आहे की त्या महिलांनी सर्वात प्रथम आपलं जे अकाउंट आहे तर बँकेमध्ये जायचं आहे, तिथे आधार सीडिंग नक्की ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते चेक करून घ्यायचं आहे. इनॲक्टिव्ह असेल तर थोडेसे डॉक्युमेंट्स द्यायचे आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॉर्म भरून द्यायचा आहे, एक फोटो द्यायचा आहे. हे सर्व केल्यानंतर तो जमा करायचा. तुमचा आधार सीडिंग अगदी दोन ते तीन दिवसांमध्ये होऊन जाईल. कारण बघा, हा महिनासुद्धा तुम्हाला पैसे मिळणं फार गरजेचं आहे आणि हे पैसे तुम्हाला अशा पद्धतीने मिळतील की बघा चोवीस पंचवीस सव्वीस या तारखांदरम्यान आपले पैसे जे आहे ते मिळायला सुरुवात होणार आहे. तुम्ही जर आज उद्या बँकेमध्ये गेला, तुम्ही जर तो फॉर्म भरून दिला तर त्याच्यानंतर दोन तीन दिवसांमध्येच तुमचं जे आहे तर ते सीडिंग लिंक जे आहे तर ते होऊन येईल आणि मग तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे डिसेंबरचा हप्ता राहिलेला असेल तर ते सुद्धा पैसे येतील आणि जानेवारीचा हप्ता तर येणारच येणार आहे सव्वीसच्या अगोदर. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, तर अशांनी सुद्धा सर्वात प्रथम बँकेत जा आणि नक्की काय झालेलं आहे हे चेक करा. कारण तुम्ही जर तिथे गेला नाही तर तुमच्या घरी कोणीच येणार नाही की तू काय प्रॉब्लेम आहे हे सांगायला. ladaki bahin yojana ही सर्व स्तरांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये राबवली जात आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीकडे जे आहे ते कोणी लक्ष देऊ शकत नाही आणि म्हणून आपलं जर अकाउंटला पैसे जमा होत नसतील तर बँकेत जाऊन आपण सर्वात प्रथम इन्क्वायरी करायची आहे आपलं नक्की आधार लिंकिंग आहे किंवा नाही. कारण आपले जे पैसे आहे ते येतात डी बी टी थ्रू. जर तुमचं डी बी टी लिंकिंग नसेल तर अशा वेळी तुम्हाला पैसे जे आहेत ते येऊ शकत नाही. त्याच्यामुळे सर्वात प्रथम ते चेक करा आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळणार आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करायचे आहे. धन्यवाद.